नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामी महाराजांची विशिष्ट सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही जर दररोज न चुकता केली तर तुम्हाला आयुष्यात यशस्वी होण्यापासून कोणीही आणि कधीही अडवू शकणार नाही. आजच्या या धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण पैशामागे धावतो आहे. पैसा हा सर्वस्व नाही, परंतु जीवन जगण्यासाठी पैसा हा खूप महत्त्वाचा आहे. परंतु तुम्ही अजून देखील या पैशापासून, सुख समृद्धीपासून, चांगल्या आरोग्यापासून, पारिवारिक सुखापासून जर वंचित असाल तर मित्रांनो, तुम्ही ही स्वामी सेवा नक्की करा. अक्कलकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवाचे दर्शन घ्यायचे आहे. त्यानंतर श्री स्वामी चरित्र नावाचा ग्रंथ तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होईल. त्या ग्रंथातील दररोज तीन अध्याय वाचन आणि अकरा माळी स्वामी जप करावा. ही सेवा दररोज नित्यनेमाने मनोभावे एकाग्र चित्तेने करावी. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कसल्याच गोष्टीची चिंता राहणार नाही. आणि ही सेवा करत असताना मनात कुठलेही वाईट विचार आणू नये. तसेच मन अतिशय स्वच्छ आणि निर्मळ ठेवावे. या सेवेचा क्रम चालू असताना घरात मांसाहार करू नये, अन्यथा केलेल्या पूजेचे फळ तुम्हाला मिळणार नाही. ही सेवा करत असताना वडीलधाऱ्या मंडळीशी चांगला व्यवहार आणि चांगले वर्तन ठेवावे. त्यांच्याशी वाईट वर्तन केले तर त्या सेवेची महती आणि पुण्य तुम्हाला लाभणार नाही. सनातन हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वपूर्ण भाग म्हणजे प्रार्थना. ही प्रार्थना म्हणजे काय हे प्रथम माहिती असणे आवश्यक आहे. संतांच्या मते देवाला केली जाणारी विनंती, त्या विनंतीलाच प्रार्थना असे म्हणतात. तसेच शास्त्रवचनामध्ये प्रार्थनेचे बरेच अर्थ आहेत. व्याकरणानुसार प्रार्थना पूर्वक विनंती करण्याला प्रार्थना म्हणतात. त्याऐवजी अध्यात्मानुसार एखाद्याची एखाद्याने शेवटची आस करावी किंवा शुद्ध मनाने प्रार्थना करावी. जेव्हा आपण देवासमोर नतमस्तक होतो, जेव्हा आपण काही मागतो तेव्हा ती प्रार्थना नसते.
पण त्याला एक साधी विनंती म्हणतात. परंतु जेव्हा ही विनंती जगाच्या पलीकडे असते, जेव्हा तुम्ही देवाला विनवणी करतात, तेव्हा ती एक प्रार्थना बनते. प्रार्थनेचे काही नियम आहेत. आपण प्रार्थना करताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यातला पहिला नियम म्हणजे सर्वप्रथम वासनेच्या पलीकडे जाण्यास सांगितले. अर्थात कोणत्याही भौतिक सुखाचा विचार त्या क्षणाला डोक्यात सुरू नसावा, तरच प्रार्थना करणे शक्य आहे. अशा वासनेला संतांनी ऐषणा हे नाव दिलेलं आहे, ज्या तीन प्रकारच्या असतात. त्यातील प्रथम पुत्रेषणा, द्वितीय वितेषणा आणि तृतीय लोकेषणा. म्हणजेच मुलांची इच्छा, संपत्तीची इच्छा आणि प्रसिद्धीची इच्छा. जेव्हा मनुष्य या सर्वांपेक्षा वर जातो आणि केवळ परमात्म्याला मिळविण्यासाठी परमात्म्याकडे जातो, त्यावेळेस ती पूजा होते. केवळ त्या अंतिम परमशक्तीच्या प्राप्तीची इच्छा होते, तेव्हा आपल्या अंतःकरणात प्रतिध्वनी करणारा प्रत्येक शब्द एक मंत्र बनतो. अशा प्रकारे मंत्र दुय्यम होतात. प्रत्येक अक्षर मंत्र बनतो. दुसरा नियम आहे, संतांच्या म्हणण्यानुसार देवाकडे तीच मागणी मागावी ज्याचा आपण निर्वहन करू शकता. देवळात प्रार्थना करणे म्हणजे केवळ ऐहिक सुखासाठी प्रार्थना करणे नव्हे, त्याऐवजी ते देवाकडून मागायला हवे. जेव्हा आपल्या जीवनात पदार्पण करण्याची मागणी असते तेव्हा त्याला प्रार्थना म्हणतात. आणि म्हणूनच जर आपण उपासनेत आनंद मिळवला तर आनंद मिळेल, परंतु देव स्वतःला तुमच्या आयुष्यात आणणार नाही. जेव्हा आपण परमात्म्यासमोर आपल्या जीवनात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त करता तेव्हा सर्व आनंद त्याच्याबरोबरच येतील. तिसरा नियम आहे, संत कधीही म्हणतात की प्रार्थना कधीही खाजगीत होऊ शकत नाही, त्याऐवजी ती एकाकीपणात केली पाहिजे. येथे एकटेपणा म्हणजे एकांत नाही. या दोघांमध्ये एक मोठा आध्यात्मिक फरक आहे. म्हणजेच एकाकीपणामुळे नैराश्य येते, कारण एखादी व्यक्ती जगापासून अलिप्त झाली आहे पण परमात्म्यासमोर जाऊ शकत नाही. येथे एकांताचा अर्थ असा आहे की आपण बाह्य आवरणात एकटे आहात, परंतु परमात्मासोबत आहे. संतांच्या मते प्रथम एकटेपणाला एकांतात बदला, मग प्रार्थना आपोआपच जन्म घेईल.
चौथा नियम आहे, जर आपण प्रार्थनेत स्वतःसाठी काहीतरी मागत असाल तर देवाकडे इतरांसाठीही शांती व आनंद मागा, तशी प्रार्थना करा. या प्रकारच्या उपासनेस निस्वार्थ प्रार्थना म्हणतात. जो तुमच्याशी संलग्न नाही अशा व्यक्तीसाठीही अधूनमधून काही मागण्याचा प्रयत्न करा. त्याचा थेट नफा किंवा तोट्याशी काही संबंध नाही. इतरांसाठी चांगली प्रार्थना करा तरच समाज उन्नतीकडे जाईल. हे सर्व केल्याने आपल्याला मिळणारी शांती आणि पूर्ती अतुलनीय असेल. पाचवा नियम आहे, प्रथम स्वतःच प्रयत्न करा की तुमची प्रार्थना खरोखरच योग्य दिशेने जात आहे की नाही. जर आपल्याला असं वाटत असेल की आपण समस्यांमध्ये एकटे नाही, जर कोणी तुम्हाला मागून मार्ग दाखवत असेल तर देव तुमच्या बरोबर आहे. जर आपणास एकटेपणा वाटत असेल आणि अडचणीत हरवले असाल किंवा जर आपण पटकन चिंताग्रस्त झालात तर मग समजून घ्या की तुम्ही अद्यापही देवापर्यंत जाऊ शकत नाही. असे म्हणतात की प्रार्थना न मागताही सर्व काही प्राप्त करण्याचे नाव आहे. आपल्यात प्रतिकूल परिस्थितीत सहज होण्याची आणि प्रत्येकाला हसतमुखाने तोंड देण्याची शक्ती आली असेल तर आपण समजून घ्या की आपण परमात्म्यामध्ये लीन झाला आहात. सहावा नियम आहे, आपण धर्मग्रंथाचे अनुसरण केल्यास प्रथम स्वतःला वेळ द्या. या युगात मानवाचा सर्व काळ इतरांची सेवा करण्यात जात आहे, तर प्रथम स्वतःला वेळ देण्यास शिका. दिवसा, आठवड्यात किंवा महिन्यातील काही वेळ संप्रेषणाच्या सर्व स्रोतापासून दूर जा. जेव्हा आपण केवळ स्वतःबरोबर असाल, जीवन आणि त्या पैलूंवर विचार करा. आम्ही कुठे चुकलो, किती वेळ घालवला आहे, आजपर्यंत दैवी आणि आध्यात्मिक शांतीसाठी काय केले गेले आहे त्यावर चिंतन करा. हा वेळ जो तुम्ही स्वतःबरोबर घालवला आहे हा तुमचं जीवन एक नवीन दिशेने घेऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.